मिठाईपासून केली आजच्या ब्लॉगची गोड सुरुवात. आज होता काव काव. काव काव म्हणजे तुम्हाला माहीतच आहे काय आहे म्हणून काव कावच बोलतो. त्या बोलताना आदावत होते. यो काय कुत्र्या का मागं लागला, अरे कुत्राजी. मग त्याला काव काव काय काय बनवलंय बघा. आंबाबाई पण आलती. तसाच अंकितनं मी गेलो मच्छी आणायला. मच्छी कुठली घेत लावले कमेंट करून सांगा.
या या भंडाऱ्यांचा वडापाव खाला या.
भंडाऱ्यांचा वडापाव खाल्लं, पैसे नव्हतं द्यायला, केला काम. या ज्यावर होतो तेव्हा आपापला धावाची अक्कल नव्हती, पण याने घेतलेली गारी दवीत. गावान गेलतो दोस्ताना भेटायला. दोस्ताना भेटून वाटला मस्त. मंदिरान लावायचा होता वायफाय, मग गेलो वायर घेऊन. एकच ट्राय, डायरेक्ट पनीर फ्राय फेकली ना वायर आरपार. साई होता आपल्याला मदत करायला, सूरज पण होता, त्याने कॅमेरा पकडलेला. त्या टायमाला कॉम्प्लेन पिल्ला असता ती यादत नसती झाली. बेबीची होती सुट्टी, मग गेलतो तिला आणायला. बँजू लावून वाजत गाजत नाचत आईचं आगमन गावात झाला. आपले पडग्या ब्रिज जवळ झालती फुल ट्रॉफिक. भिवंडीमध्ये पण कमी ट्रॉफिक लागत असेल, एवढी पारग्यान ट्रॉफिक झालती. एवढी ट्रॉफिक बघून लागली भूक. बघतो तर इथं काय भूषण आधीच प्रकट. जेवढा टाइम ट्रॉफिकमध्ये लागलेल त्याच्यापेक्षा जास्त टाइम ही ऑर्डर याला. आपल्या देवीचे इथं खास वस्तू आणलेली, त्याची अनबॉक्सिंग चालू होती. काय आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. तसाच आलो सूरजच्या बड्डेला. त्याचा शत्रू परिवार, सॉरी मित्र परिवार पण आला होता. मग त्याला आम्ही बड्डे सेलिब्रेट. बड्डे झाला सेलिब्रेट. आता बोलो केक का येतो, केवलला झालती लई घाय. केक कापून आलो मंदिरात. मंदिरात आणलेला आईस्क्रीम, सगळे आनंद घेतला आईस्क्रीमचा. मी आईस्क्रीमचा आनंद नाही, पार पैसा वसूल केला. आपली घाण आपणच साफ करायची. पाणी असंच चालू राहिला तर हीच छत्री घेऊन गरबा घ्यायला लागेल. उद्या आपल्या आईचं आगमन होणार आहे. चला मग भेटूया उद्या. Bye bye.